नाही सांगितलं जा तुम्हाला मी मस्त भाजी देतो.
Hello, welcome to P N P Diaries. मी प्रणाली आणि आज आहे खूप स्पेशल डे, तो म्हणजे माझ्या मम्माचा बर्थडे आहे. सो मम्मीसाठी काही स्पेशल करा, ती म्हणजे तुम्ही थोडंफारही केलं तर तिला आपल्या छोट्या छोट्या गोष्टी ती खूप सारे एफर्ट्स वाटतात. स्पेशली आपण कधीच मम्मीचं असं काही एकदम स्पेशल अशी गोष्ट करत नसतो. तर मग आम्ही ठरवलं, तिघा भाऊ बहिणींनी ठरवलं की मम्मासाठी काहीतरी एकदम छान करायचं. खूप सारी प्लॅनिंग केलेली आहे, बट एक्झिक्यूट कसं होतं तेही सगळं तुम्हाला सांगते. आणि चला मग आज बघू पूर्ण दिवस कसा जातो ते. पप्पांनीही ठरवलं आहे की मम्मीला काहीतरी सरप्राईज असं द्यायचं. सो बघू आपण हा पूर्ण ब्लॉग कसा होतो आणि तो तुम्हाला दिसेलच. तर चला.
सकाळी उठून मी देवपूजा केली आणि मग मी आणि प्रज्वली रेडी होत होतो मार्केट जाण्याकरता.
तर फ्रेंड्स, आता आम्ही जातोय मार्केटला, कारण की मम्मीच्या बर्थडेचं आपलं जे चालू आहे सेलिब्रेशनची तयारी, तर त्याच्यासाठी आम्ही डिसाईड केलं होतं की बाहेर जाऊन काही बलून्स किंवा काही कॅन्डल्स वगैरे, काही बर्थडे सेलिब्रेशनला लागणारे ज्या काही गोष्टी आपल्याला नवीन दिसतील तर ते आपण कलेक्ट करून येऊ. इथे जसं झेप्टो किंवा ब्लिंकिट वगैरे सारखे ॲप्स नाही चालत, इथे स्वतः जावं लागतं आणि आणावं लागतं. तर आम्ही आता मी आणि प्रज्वली जातीये आणि घेऊन येऊ आता काय काय मिळतं ते सगळ्या गोष्टी. तर चला.
इथे आम्ही बड्डेची शॉपिंग करता आलो होतो, पण त्यात प्रज्वलीला तिच्या जन्माष्टमी लुकसाठी लागणारे साहित्य दिसले, सो त्याचीही शॉपिंग तिने करून घेतली. आणि तसंच आम्ही निघालो पुढे गिफ्ट घ्यायला. गिफ्ट घेऊन घरी यायला लागलो तेव्हा हलका पाऊस सुरू झाला होता.
मी, मम्मी आणि प्रज्वली रेडी होत होतो तोपर्यंत पप्पांनी आणि प्रणीलने मस्त मशीन मशीनच्या हेल्पने बलून्स फुलवून ठेवले, छानसं डेकोरेट करून ठेवलं आणि मग सुरू झालं बर्थडे celebration.
दादू थांब, कॅन्डल नको लावू आता, हे घे. या पप्पा तुम्ही.
आला हा स्पेशल क्षण, तो म्हणजे केक कटिंगचा. मम्मीसाठी आम्ही एक स्पेशल गिफ्ट घेतलं होतं. मम्मीचं हसणं आणि डोळ्यातील आनंद पाहून खरंच वाटलं की आईसारखं प्रेम कुठंच नाही. ती प्रत्येक क्षण आपल्यासाठी जगते आणि आजचा दिवस तिच्यासाठी खास करणं ही आमची छोटीशी परतफेड होती.
आईसाठी खास लिहिते आज, मनातल्या भावना शब्दात देते साज. तुझ्या वाढदिवशी करते एकच मागणी, जगभरात तुझ्यासारखी आई मिळो प्रत्येक जन्मी. तुझं प्रेम नि माया शब्दात नाहीत मावत, दूर गेले तरी मन तुझ्यातच गुंतत राहतं. तू रागवलीस तरी त्यामागे प्रेम असतं. आई तू नसतीस तर हो जगात कुठं साजरं वाटतं. तुझं हसणं म्हणजे घरातलं उजेड, तुझ्या पदस्पर्शानेच होतो दुःखाचा खेळ. तुझ्या हातातलं अन्न, तुझ्या कुशीतली झोप, हे सुख मी दुसरीकडे शोधूच शकत नाही खूप खूप.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear mummy.
Happy birthday
Happy birthday to you. May God bless you. May God.
आज तुझा दिवस आहे खास आणि सुंदर, आईसारखी सोबती या जीवनात करते अमूल्य रत्नघर. देवाकडे करते प्रार्थना अगदी मनापासून, तुझं आयुष्य भरभराटीचं असो आनंदाने पूर्ण. तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं हीच माझी इच्छा. माझ्या लाडक्या मॉमला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
दादा.
Congratulations!
दीदी, ते गिफ्ट
चालतंय.
हे घ्या.
Thank you.
Open open कर ना मम्मी.
काय गिफ्ट दिलंय तुला?
थांबा ना, बघू ना आता.
आता गिफ्ट येते तर माहिती पडेल काय.
प्रणालीने दिलंय तुला गिफ्ट हा.
<laughs> प्रणालीचे.
One hour later.
बघ बरं.
कसं आहे उघडायचं? तसंच आहे का?
हो.
काय आहे?
वॉच.
वॉच दाखव अशी, असं दाबून.
वॉच. ये दादा.
Thank you.
दाखव.
ओपन करून
छान आहे.
कुठली कंपनी घेत?
सोनाटाची.
सोनाटा.
त्या
अरे बाप, ती काढणार ती तर काढू दे पहिले.
त्यांनी फोटो काढला ना.
Wow, thank you, thank you.
Match पण झाली.
मस्त.
छान वाटते.
खूप छान.
गिफ्ट उघडल्यावर मम्मीचं रिॲक्शन तुम्ही पाहू शकता, ती खूप आनंदात होती.
चुकलं, हाच गेम आहे. तर आता आपण अ, एक मछली पाणी में गई वाला गेम खेळणार आहेत. बर्थडे सेलिब्रेशन झालं आहे, गिफ्ट मम्मीला दिलं गेलं आहे. सो आता पुढे आपण गेम खेळणार आहेत आणि त्यानंतर फोटो सेशन्स होतील आमचे थोडे आणि मग आपण अ, पुढे आम्हाला राजत्यांच्या इथे जायचं, सो परत आम्ही चेंज करू आणि तिकडे जाऊ. तर पूर्ण ब्लॉग हा नक्की पहा.
बोलू. एक मछली
पाणी में गई.
छपा.
दो मछली.
पानी में गई.
रॉंग. <laughs> दो मछली, दो मछली, परत एक.
अरे हाँ.
हाँ,
मी स्टार्ट करू की तू?
हाँ, तू तू कर.
एक मछली.
पानी में गई.
छपा.
दो मछली.
दो मछली.
दो पानी में गई.
पानी में गई.
छपाक.
छपा.
तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
छपाक.
छपा.
छपा.
चार मछली.
पाणी, चार मछली.
आउट.
ते ह्या साईडला ये.
आता परत कुठून चालू?
आता अं, मी करते.
एक मछली परत.
एक मछली.
पानी में गई.
छपा. दो मछली.
दो मछली.
पानी में गई. पानी में गई.
छपा.
छपा. तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली. पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई. छपा.
छपा.
छपा. चार मछली.
चार मछली.
चार मछली. चार मछली.
पानी में गई.
पानी में गई. पानी में गई.
छपा. अरे, तीनच झाले काय आहे?
आता एक एक मी बोलू का तू बोलते? एक मछली. पानी में गई. छपा. अ, दो मछली. दो मछली. पानी में गई. पानी में गई. छपा. छपा. तीन मछली. तीन मछली. तीन मछली. पानी में गई. पानी में गई. पानी में गई. छपा. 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 चार मछली. चार मछली. चार मछली. चार मछली. पानी में गई. पानी में गई. पानी में गई. पानी में गई. छपा. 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 पाच मछली. पाच मछली. पाच मछली. पाच मछली. पाच पाच मछली. पाच मछली. आउट. का नाही ना, अच्छा, फोर टाइम.
झालं पाच मछली पाणी में गई, पाणी में गई, पाणी में. तर गाईज, ह्या गेमची विनर प्रज्वली झाली आहे आणि आम्ही सगळे सगळे हरलो. Clap for Prajwali. Thank you. तर अशा पद्धतीने आपण बर्थडे सेलिब्रेट केला. पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा.
One hour later.
तर गाईज, तुम्ही बघू शकतात आता मी रेडी झाली आहे आणि जस्ट आम्ही केक कट केला आणि आता आम्ही जाणार आहेत हॉटेलला, पण त्याआधी थोडासा चेंज आहे प्लॅनमध्ये. जसं की आज वास्तुशांती आहे राज त्यांच्या इथे, तर आम्ही ठरवलं की आधी वास्तुशांतीला जाऊ, तिथलेही मी क्लिप्स काही ॲड करणार आणि पुढे आम्ही जातोय हॉटेलला. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
सायंकाळी पटकन आवरून आम्ही आलो इथे. माझा कझिन राज अजून लहान आहे, पण त्याने एवढ्या लहान वयात स्वतःचं घर घेतलं हे खरंच खूप प्रेरणादायक आहे. एवढ्या कमी वयात मोठं स्वप्न पूर्ण करणं हे दाखवणं की मेहनत, चिकाटी आणि विश्वास असेल तर काहीही शक्य आहे. त्याच्या नव्या घरात वास्तुशांतीचं पूजा होती. खूप छान वाटलं त्याच्या आनंदात सहभागी होऊन. वय कितीही असो, जिद्द हवी असते. मेहनतीवर विश्वास असेल तर हर एक गोष्ट शक्य असते. रिलेटिव्ज आले होते, सो सर्वांसोबत भेट झाली, काही फोटोज घेतले आणि त्यानंतर आम्ही खाली गेलो. तिथेही सर्वांनी ग्रुप फोटो काढला आणि इथून आम्ही जाणार होतो हॉटेलला. तेव्हा आम्हाला मानसी पण जॉईन झाली, म्हणजे काकांची मुलगी. आणि वाढदिवसाचा शेवट आपण हॉटेलमध्ये म्हणू.
सो गाईज, आम्ही फायनली पोचलो आहेत हॉटेलला आणि सगळे सेट झाले. मम्मी, कसं वाटतंय तुला? तुझा बर्थडे आजचा स्पेशल डे, तू मस्त फिरते आमच्यासोबत.
खूप छान, खूप छान, खूप छान celebration पण
अगं, तुझं गिफ्ट आणायचं राहिलं.
राहिलं.
हो, त्या गाडीच्या डिक्कीतच राहिलं.
आपल्या गाडी खाली का?
नाही, आता इथे नाही. तो घरी गेल्यावर आपण फर्स्ट गिफ्ट ओपन करू.
गिफ्ट मीन्स आम्ही तिघं भाऊ बहिणींनी मिळून एक लेटर लिहिलं होतं मम्मीकरता, तर ते आम्ही इथे हॉटेलमध्ये रीड करणार होतो. तर ते आता आम्ही घरी गेल्यावर आम्ही ते रीड करू.
गेम.
पनीर चिल्ली सांगा.
इधर मुस्लिम मुस्लिम राईस.
जर पाचशे ट्राय करून.
एकदम भारी असतात त्यांच्या
चांगली
मम्मीची वेगळी आहे, एकदम मस्त आहे.
चांगली आहे. येत नाही.
झालं ना मम्मी, सॅटिस्फाईड आहे?
सॅटिस्फाईड.
<laughs> दीदी, मम्मीच्या बर्थडे बद्दल काय बोलायचं आहे तुला? खूप एन्जॉय केला आपण. तर फ्रेंड्स, मम्मी अगोदर इतकी फ्रेंडली नाही होती कॅमेरासोबत. तर अ, अगोदर मम्मी बोलायची की मला नको घेऊ ब्लॉगमध्ये, आणि आज मम्मी स्वतः मला म्हणते की ब्लॉग कधी एंड करणार आहे तर मला उभं कर तुझ्याबरोबर. <laughs> काय मम्मी, इतकी फ्रेंडली होऊन गेली तू आता.
आवडायला लागला.
<laughs>
बाय.
Bye bye. आता पुढचा व्हिडिओचा वेट करा, येतच आहे.